जय शिवराय. मी SandipNaikBaBa, निर्भय महाराष्ट्र पार्टी, राज्य संघटक मंत्री, त्याचबरोबर तुमचा 384 जनतेचा मी आमदार. मी आलोय सर्वे करायला, आपलं स्मशानभूमीचं काम कसं चाललंय ते पाहण्यासाठी. इथं आल्यानंतर आत्ताच दिसलंय का अंत्यविधीसाठी इथं माणसं आलेली आहेत, जी लाकडं गोळा, लाकडं गावातून आलीत ना, मांड्यातून ना, त्यांनी इथं टेम्पोहून काढल्या
हो हो, हो मांडेल.
हा
आणि सोडलं.
हो.
टेम्पो त्यांच्या टेम्पो.
इथे एक जणाची सोय पाहिजे ना थांबणारा, है ना, जो सगळं ते विधी पार करेल असा एक माणूस इथं, है ना.
हा पाहिजे ना, पाहिजे ना.
इथं कोण नसतो, आम्हाला
तिथं कोण नसतं.
कोण नसतो ना, गाववाल्यांनाच करायला.
करायला लागतो गावाला.
हां,
त्याची अरेंजमेंट करूया आपण,
हा तेच.
बर चालेल.
ठीक आहे ना, करू करू. हे रोड बनवून दिलंय आपण आता.
हो,
हां, ते सगळं सगळं बदलणार आहे आता,
बरं बरं होईल साहेब.
हा चालेल चालेल.
ते सगळं करून घेतलंय. 18 लाख रुपये आणून दिले तिथं.
हा
हे भिंत बनणार आहे, सगळ्या बनणार आहे,
हा बरं आले साहेब.
हा चालेल.
है की नाही. इथे एक आपण आहे ना एक कुटुंब ठेवू किंवा एक हे बनवू आणि याला मस्त गेट वगैरे बनणार आहे,
मग ते चांगलं केलं.
चालेल चालेल.
ठीक आहे ना.
त्याचे प्लेटी पण गायब होते.
तर हां, ते प्लेटी आपण टाकू ना. मी आलोय सर्वे करायला.
हा हा हा
आपण जेव्हा बंगला बांधतो ना तेव्हा आपण पाणी बिणी मारतो की नाही,
हा.
हो हो.
तसंच हे आपलं काम आहे. आपलं घर बांधतो तेव्हा आपण उभं राहून करतो ना, तेच आहे.
हो चालेल.
कसं वाटतंय आता हे?
चांगलं. आता मस्त केलंय.
मस्त केलंय ना?
आता डायरेक्ट टेम्पो जवळ जाईल.
हो हो, टेम्पो जवळ झाले डायरेक्ट वगैरे.
आता हे काम चालू होतं बोला, आता तिकडे टाकू ना पाट्या.
नाही, फाट्या तिथे टाकून द्या आता.
हा मग तेच ना.
नाही करू, इथे एक अरेंजमेंट करतो मी, एक मनुष्य इथे राहील असं अरेंजमेंट करू.
हो चालेल चालेल.
हो, ते करू करू, हळूहळू सगळ्या गोष्टी होतील वगैरे. एवढं एवढं वर्ष नाही झालं, इथून पुढं तर होईल, आहे की नाही.
पाणी पाणी बी नाही साहेब.
हे काय बोर घेतलं ना तिथे, समोरच बोर आहे सर्व सुंदर आहे, बनतंय रोड.
घेतलंय का? बर.
बोरिंगचं पण झालंय, हात धुण्यासाठी आणि झाडांसाठी पाण्याची सोय झालेली आहे, ठीक आहे ना.
पाणी ना तेच पाहिजे फक्त. पाट्यानं पाणी बस.
हा, लाकडांची पण अरेंजमेंट होऊन जाईल, ठीक आहे.
हा या. चालेल चालेल.
कोणाच्या घरी हे झालंय?
ते इथंच झालं तिकडं सावरकर नगरमध्ये.
सावकर नगरमध्ये ना?
हा ते बारक्या फसाले,
अच्छा, ठीक आहे, चालतंय.
बारक्या फसाले आहे का?
हां, चालतंय. मी असं करणार आहे, एक महिन्याचा एक रविवारी असेल ना तर मी स्वतः येऊन या ठिकाणी ही स्मशानभूमी स्वच्छ करायचा प्रयत्न करणार आहे. ही बोर आहे बघा, मोटर वगैरे लावलेली आहे, पाईप वगैरे टाकले म्हणजे मोटर लागलेली आहे, आर्थिंग पण आहे.
साफ करण्यासाठी मी स्वतः या ठिकाणी येईल. माझ्याबरोबर जी लोकं येतील त्या लोकांनी अवश्य या. स्मशानभूमी आपण महिन्यातून एकदा स्वच्छ करूया, जेणेकरून ही टापटीप राहील. हे रोडचं काम आहे, सिमेंट कॉन्क्रिटीकरण रोड हा. मी फाईल नाही आणली. त्याचबरोबर सिव्हिल इंजिनियर जी माझी टीम आहे ती टीम पण ह्या ठिकाणी येऊन भेट देणार आहे, रोडचं क्वालिटी कशी आहे ते पाहण्यासाठी. ठीक आहे, आणि आपण पण अवश्य ह्या ठिकाणी येऊन भेट द्या. पूर्ण क्लीन करणार, पूर्ण स्वच्छ. हे दिसते ना गवत बिवत सगळं वगैरे, ते सगळं स्वच्छ करून एकदम टापटीप करून घेऊया आपण ही स्मशानभूमी. चला भाऊ, ठीक आहे ना, चालतं. फोटो काढायचे नाही, व्हिडिओ शूटिंग झालेली आहे.
हा, पाठवा तिकडे.
व्हिडिओ शूटिंग झाली, व्हिडिओ शूटिंग झाली, फोटो नाही, व्हिडिओ शूटिंग झाली.
नाही, इथे कसं असतो जर
बोला बोला, तुम्हाला तुमची जी व्यथा आहे ना ते मांडा. हां,
कोणी नसलं तर ते कुत्रे बित्रे ओढत नेतात.
ओढत नाही ना.
हं.